Audio Jungle. Audio Jungle.
दिनांक पंधरा सप्टेंबर सोमवार रोजी जालना महानगरपालिका आयुक्त संतोष खांडेकर यांच्या दालनाबाहेर भीम सैनिकांचा ठिय्या आंदोलन. जालना शहरातील मोतीबाग तलावात भगवान गौतम बुद्धाची मूर्ती बसविण्यासाठी अनेक वर्षापासून मागणी होत आहे. मात्र शासन प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याने जालना शहरातील भीम सैनिक संतापले असून येत्या काही दिवसात महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते गणपती जल विसर्जन कुंडाचे उद्घाटन होणार असून जलकुंडाचे उद्घाटन होऊ देणार नाही असा इशारा भीम सैनिकाच्या वतीने करण्यात आला. जालना महानगरपालिकाचे आयुक्त संतोष खांडेकर काय निर्णय घेतात हे पाहणं गरजेचं आहे.
बुद्ध जगाला शांतीचा संदेश ज्यांनी दिला त्या त्या आमच्या सर्व जालना शहराच्या आंबेडकरी जनतेच्या व समाजाच्या वतीने अशी एक जालना शहरातील मोती तलाव या ठिकाणी हैदराबाद येथील हुसेन सागर यांच्या धर्तीवर जी मूर्ती आहे तथागताची हैदराबाद येथे, ती त्या धर्तीवरची धर्ती मोती तलाव जालना या ठिकाणी बसवण्यात यावी असा अत्यंत पंचवीस ते सव्वीस वर्षापासून आमचा लढा चालू आहे. आणि आज आम्ही खांडेकर साहेब महानगरपालिका आयुक्त जालना यांना या ठिकाणी जवाब दो या विचारासाठी आम्ही सर्व समाजा ठिकाणी आलेलो आहोत. आणि खांडेकर साहेब या माध्यमातून, या मीडियाच्या माध्यमातून मी खांडेकर साहेबाला एवढं आवाहन करतो की तुम्ही जे कुंड केलं, विसर्जन कुंड केलं, या कुंडाची जालना शहरवासियांनी कोणी एक साधं निवेदनही न देता तुम्ही या कुंडाला वीस कोटी रुपये खर्च केले, तर आमच्या तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीचा प्रश्न कुठे प्रलंबित आला, आम्हाला या खांडेकर साहेबांनी एवढं सांगावं. आणि अन्यथा आम्ही अठरा तारखेला जे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे येणार आहे त्यांना आम्ही त्याचं विसर्जन करू देणार नाही. जय भीम.